ही शेतकऱ्यांची अ, गोरगरीब अ, अ, महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे. अ, तुम्ही आश्वासनं देताल, अ, तुम्ही सांगणार की आम्ही अ, शब्द देतो. आज शब्दावरती पोट भरणार नाही आहे. लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकंसुद्धा राहिलेले नाही आहे. इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली. अ, त्यांच्या जनावरापासून पिकापासून सगळं वाहून गेलं आणि तुम्ही अ, शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही. फसवलं, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं. ती जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची. म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे, तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना नेऊ, ते जगणारच नाही आहे. ही ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत आता.
जरांगे साहेबांनी म्हटलं, त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल. त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते. त्याच्यानं तो तो आपापलं स्वातंत्र्य मत असतं. मला असं वाटतंय का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं, आम्ही त्यांना समजून घेऊ. आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं. ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे.